आणि धनंजय मुंडे यांच्यावर सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी बीडच्या प्रकरण सुरू झाल्यापासून वारंवार अनेक गंभीर आरोप केलेत. अंजली दमानिया यांनी या सगळ्या आरोपांच्या बाबत उपमुख्यमंत्री अजित पवारांचीही भेट घेतली. पण अंजली दमानिया या फक्त एकाच वर्गातील, विशेषतः एकाच जातीतील नेत्यांना वारंवार टार्गेट करतात असा आरोप ओबीसी नेत्यांनी केलाय. अंजली दमानिया यांनी सुद्धा याला उत्तर दिलंय. मात्र अंजली दमानिया आणि जात किंवा वर्ग यामध्ये खरंच काही संबंध आहे का, बघूयात या रिपोर्टमधून.
अंजली दमानियांकडून ओबीसी नेतेच टार्गेट. बीड प्रकरणात धनंजय मुंडे यांच्यावर सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी अनेक आरोप केले, पण अंजली दमानिया फक्त ओबीसी नेत्यांनाच टार्गेट करतात असा आरोप होऊ लागलाय.
जर ओबीसी म्हणून जर धनंजय मुंडे साहेबांचा जर राजीनामा मागितला जात असेल तर आम्ही ओबीसी बांधव या महाराष्ट्रामधले, कारण आम्हाला एका मंत्र्याची गरज आहे. ही गरज असताना जर ठरवून ओबीसीच्या माणसांना टार्गेट केलं जात असेल तर मला वाटतंय आम्ही या बाबतीमध्ये धनंजय मुंडे यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहू. याच्याही पलीकडे जाऊन या महाराष्ट्रामध्ये अनेक गोष्टी घडतायत. या गोष्टींच्या संदर्भात अंजलीताई दमानिया यांनी त्यांच्याकडे जर काही पुरावे असतील तर ते पुरावे कोर्टासमोर सादर करावेत आणि त्यांनी कुठेतरी पोलीस प्रशासनावरती, न्यायव्यवस्थेवरती विश्वास ठेवला पाहिजे.
मला लक्ष्मण हाकेबद्दल एक चकार शब्द बोलायचा नाही. माझा लढा मुळात अजित पवारांपासून सुरू झाला. तटकरेंबरोबर लढले, गडकरींबरोबर लढले, या सगळ्यांबरोबर लढले. तर असं काहीतरी मुद्दा काढून उगाचच आपण काहीतरी बोलतोय असं दाखवणं हे हाकेंना जमतं, आम्हाला जमत नाही ते.
बीडमधील वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे समर्थकांनी तर इतर समाजाच्या नेत्यांना सुद्धा दमानियांनी टार्गेट करून दाखवावं असं थेट आव्हान दिलंय.
अंजली दमानिया यांनी मागणी केली, एकदम चुकीची मागणी केलेली आहे त्यांनी. आणि अंजली दमानियाचा इतिहास बघता आतापर्यंत त्यांनी फक्त ओबीसीच्याच नेतृत्वाला टार्गेट केलेले आहे. असं कोणतेच छगन भुजबळ साहेब यांना सुद्धा अंजली दमानिया यांनी टार्गेट केलं होतं.
अंजली दमानिया मॅडम ज्या आहेत त्या वारंवार नवनवीन निराधार खुलासे करून ओबीसी समाजातील एक उभरतं नेतृत्व, महाराष्ट्रात जे 30 वर्षामध्ये तयार झालेलं नेतृत्व आहे त्याला बदनाम करण्याचं षडयंत्र अंजली दमानियाच्या मार्फत होत आहे.
माझं एवढंच म्हणणं आहे की नामदार धनंजय मुंडे साहेब हे महाराष्ट्रभर ओबीसी नेते म्हणून आज उदयास आलेले आहेत आणि या अगोदर असे कधीच आरोप इतर नेत्यावर केलेले नाही त्यांनी, इतर म्हणजे मोठ्या इतर समाजाच्या नेत्यावर ओपनच्या, पण जाणून बुजून ताई ओबीसी नेत्याच्याच मागं का लागलेले आहेत, हा ताईंना आमचा सवाल आहे.
अंजली दमानियांनी याआधीही अनेक आंदोलनं केली. भ्रष्टाचाराविरोधात लढा देत अनेक नेत्यांवर दमानियांनी यापूर्वीही आरोप केलेत. अंजली दमानिया यांच्या आरोपामुळे अनेक नेत्यांच्या राजकीय कारकिर्दीला फटका सुद्धा बसला. 2012 साली शरद पवार आणि कुटुंबियांवर अंजली दमानिया यांनी भ्रष्टाचाराचे आरोप केले. 2012 सालीच अजित पवारांवर सुद्धा त्यांनी सिंचन घोटाळ्याचा आरोप करत राजकीय वर्तुळात खळबळ उडवून दिली होती. 2013 साली सुनील तटकरेंनी सरकारी कंत्राट मिळवण्यासाठी राजकीय वजन वापरल्याचा त्यांनी आरोप केला होता. तर 2016 साली एकनाथ खडसेंवर पुण्यातल्या भोसरी इथल्या जमिनीच्या व्यवहारांमध्ये भ्रष्टाचाराचा आरोप केला होता. 2016 ते 17 दरम्यान छगन भुजबळांसह कुटुंबियांवर सुद्धा त्यांनी भ्रष्टाचाराचे आरोप केले होते. बीड प्रकरणाला सुरुवातीपासूनच राजकीय रंग देण्याचे अनेक प्रयत्न झाले. मराठा विरुद्ध ओबीसी असा हा संघर्ष असल्याचं चित्र दाखवण्याचाही प्रयत्न झाला. पण जातीच्या या राजकीय लढाईत संतोष देशमुखांना न्याय मिळावा एवढीच अपेक्षा. Bureau report, NDTV Marathi.